सार्थ श्री दासबोध दशक 19 समास सातवा यत्न निरूपण. श्रीराम समर्थ. कथेचे घमंड भरून घ्यावे आणि निरूपणी विवरावे. उणे पडोची नेदावे कोणी एक विषयी. भेजणार खाले पडिला तो भेजणारी जाणितला नेणता लोक उगाच राहिला टकमका पाहत. उत्तर विलंबी पडिले श्रोतयास कळो आले म्हणजे महत्व उडाले वक्तया. थोडे बोलोनी समाधान करणे रागे जोन तरी मन धरणे मनुष्य वेधीच लावणे कोणी सोसवेना चिणचिण केली तेथे तामस वृत्ती दिसोन आली अवघी आवडी उडाली श्रोतया. कोण कोण राजी राखिले कोण कोण मनी भंगले क्षणक्षणा परीक्षिले पाहिजे लोक. शिष्य विकल्पे रान घेत गुरु मार्गे मार्गे धावत विचार पाहो जाता तो विकल्पची अवघा. आशाबद्धी क्रियाहीन नाही चातुर्याचे लक्षण ते महंतीची भणभण बंद नाही. ऐसे गोसावी हळू पडती ठाई ठाई कष्टी होती तेथे संगतीचे लोक पावती सुख गैजे. जिकडे तिकडे कीर्ती माझे सकट लोकांस व्यास उपजे लोकराज राखो न किजे सकळ काही. परलोकी वास करावा समुदाव उगाच पाहावा मगण्याचा तगादा न लवावा काही. जिकडे जग तिकडे जगन्नायक कळला पाहिजे विवेक रात्रंदिवस विवेकी लोक सांभाळीत जात. जो जो लोक दृष्टीस पडिला तो तो नष्टैसा कळला अवघेच नष्टेकला भला कशावर. ऊस मुलकी काय पहावे लोका वेगळे कोठे राहावे तरे खोटी सांडते घ्यावे काही. तस्मात लौकिकी वर्तता नये तयास महंती कामा नये परत्र साधनाचा उपाये श्रवण करून असावे. आपणासी बरे पोहता नये लोक बुडावावयाचे कोण कार्ये गोडी आवडी वाया जाये विकल्पची अवघा. अभ्यासे प्रगट व्हावे नाही तरी झाको नसावे प्रगट होऊन नासवावे हे बरे नव्हे. मंद हळूहळू चालतो चपळ कैसा टोपतो अरबी फिरवणार तो कैसा असावा. हे धकाधकीची कामे तीक्ष्ण बुद्धीची वर्मे भोळ्या भावार्थे संभ्रमे कैसे घड. शेत केले परी वाहे ना जवार केले परी फिरेना जन मिळविले परी धरेना अंतर्यामी.
जरी चढती वाढती आवडी उठे, तरी परमार्थ प्रगटे धसधस करिता विटे सगट लोक. आपले लोकांस मानेना, लोकांचे आपणास मानेना, अवघा विकल्पची मना समाधान. नासक दीक्षा चिंतरू लोक, तेथे कैचा असेल विवेक. जेथे बळावला विवेक तेथे राहणे खोटे. बहुत दिवस श्रम केला, शेवटी अवघाची व्यर्थ गेला. आपणास ठाकेना गलबला कोणे करावा. संगीत चालिला तरी तो व्याप, नाही तरी अवघाची संताप. क्षणक्षणा विक्षेप किती म्हणोनी सांगावा. मूर्ख मूर्खपणे भरंगळती, ज्ञातेपणे कळो करीती. होते दोहीकडे फजिती लोकामध्ये. कारभार आटोपेना करवेना आणि उगेची राहेना, या कारणे सकळ जना काय म्हणावे. नासक उपाधीस सोडावे, वय सार्थकी घालावे. परिभ्रमणे कंठावे कोठे तरी. परिभ्रमण करीना दुसऱ्याचे काहीच सोसिना, तरी मग दंड यातना विकल्पाचे. आता हे आपणाची पासी, बरे विचारावे आपणासी. अनुकूळ पडेल तैसी वर्तणूक करावी. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे यत्न निरूपण नाम समास सातवा. श्रीराम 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 श्रीराम. श्री.